नेहमीचंच पिठलं आहे पण पद्धत वेगळी आहे. अतिशय खमंग चविष्ट पिठलं लागतं. पद्धत वेगळी आहे, जरी पिठलं असलं तरी पण जरा वेगळ्या पद्धतीने करायचं. काही टिप्स मी सांगणार आहे, तर चला बघूया आपण पिठलं कसं करायचं. पिठलं करतोय आणि पीठ का भाजून घेते तुम्ही म्हणताल, लाडू करायचेत की काय, पण नाही. पिठलं करता करायचं असेल तरी पण तुम्ही पीठ भाजून घेतलं ना थोडंसं, त्याचा जो कच्चा वास आहे ना तो जाऊन द्यायचा, तोपर्यंत पीठ भाजून घ्यायचं बेसनचं. पिठल्याला अप्रतिम चव येते. तू नेहमीपेक्षा पिठलं हे अशा पद्धतीने करून बघा, खूप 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 भारी लागतं. आता छान ह्याचा वास जाईपर्यंत कच्चा भाजून घेऊयात आपण पीठ. पीठ आपण भाजतोय, साईड बाय साईड आपण हे लसूण लसूण पाकळ्या घेतल्या. मिरची खूप तिखट आहे म्हणून मी तीनच वापरते आणि कोथिंबीर हे बारीक करून घेऊ मिक्सरला. तर तुम्हाला एक गंमत सांगते, पीठ पिठल्याचं तुम्ही भाजत असाल ना, थोडंसं जास्तच घ्या भाजायला आणि ते पीठ भाजलेलं जे पीठ आहे ना व्यवस्थित, तर ते थंड झाल्यावर एका डब्यामध्ये काढून घ्या. जेव्हा कधी पाहुणे येतात आणि आमटी कमी पडते किंवा आमटीला घट्टपणा कमी आलाय असं तुम्हाला वाटेल ना, तेव्हा हे भाजलेलं पिठाचा वापर तुम्ही आमटीसाठी करू शकता. घट्टपणा वाढतो, चवही जास्त छान येते आमटीला. हे बघा, बास करायचं आता भाजायला, अगदी लाल वगैरे करायचं नाहीये पीठ आणि हलकं हलकं वाटतंय आता. आता आपण हे ताटात काढून घेऊयात. तेल तापायला ठेवलंय, मोहरी टाकून घेऊ. तेल चांगलं तापलं मगच मोहरी टाका, म्हणजे छान तडतडते, त्याचा कच्चा वास येत नाही, कडवट लागत नाही. हे बघा, छान मोहरी तडतडते. मोहरी तडतडून झाली की मगच आपण याच्यामध्ये जिरे टाकणार आहे, नाहीतर जिरं करपतं. आता मी जिरं घालून घेते. लगे लगेच कांदा टाकूयात आपण ह्याच्यामध्ये. कांदा व्यवस्थित हलवून घेऊयात. कांदा असा छान गोल्डन ब्राऊन झाला की मग त्याच्यामध्ये आपण मिक्सरला जे वाटण केलं होतं, हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर, ते टाकून घेऊयात. कांदा मऊ होऊन द्यायचा. कांदा मऊ झालाय. हे बघा, आता हे ओबडधोबड वाटून घेतले आपण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि लसूणचं वाटण, ते टाकून व्यवस्थित हलवून घेऊ. याच्यामध्ये लसूण आहे, हिरवी मिरची आहे, त्याचा सगळा कच्चा वास निघाला पाहिजे, तोपर्यंत आपण हे परतून घेऊयात. हिंग टाकून घेऊयात आपण ह्याच्यामध्ये थोडंसं. हिंग कंपल्सरी टाकाच, डाळीचा पदार्थ एकतर, आणि दुसरी गोष्ट म्हणजे हिरवी मिरची आहे, त्यामुळे पोट वगैरे बिघडणार नाही, बाधत नाही ते. परतलंय व्यवस्थित. सगळ्यात शेवटी आता हळद टाकू, म्हणजे नाहीतर हळद करपून जाईल.
आता हे मिक्सरच्या भांड्यातच पाणी घेऊन मी टाकतेय. आता पाणी किती टाकायचं, तुम्हाला जर का पिठलं घट्ट पाहिजे असेल तर पाण्याचं प्रमाण अंदाजे कमी करा आणि पातळ पाहिजे असेल, जसं की मला पातळ पिठलं खूप आवडतं, भाताबरोबर वगैरे खायला खूप भारी लागतं, पाण्याचं प्रमाण थोडंसं वाढवा. अगदीच तुम्हाला वाटलं की पाण्याचं प्रमाण चुकलंय आणि पिठलं अगदीच खूप घट्ट झालंय तर साईडला पाणी गरम करा एका पातेल्यामध्ये आणि उकळा ते पाणी आणि थोडं थोडं करून त्याच्यामध्ये अंदाज घेत घाला, काही प्रॉब्लेम नाही. आता हे पाणी आपण उकळून घेऊयात, ह्याच्यामध्ये मीठ टाकूयात. थोडंसं मी पाणी अजून वाढवणार आहे, मीठ चवीनुसार टाकून घेऊ आपण आणि उकळी येऊन देऊ छानपैकी, उकळू दे जरा व्यवस्थित. आता तुम्ही म्हणताल की पीठ किती आणि त्या हिशोबाने पाणी किती, मी मुद्दामून पाण्याचा अंदाज सांगत नाहीये, कारण होतं काय की बेसन म्हणजे डाळ डाळीचं पीठ आहे ते डाळीवर अवलंबून असतं की काही डाळींना जास्त पाणी लागतं, काही डाळींना कमी, त्याच्यामुळे असं व्यव अंदाजे नाही सांगता येणार, तरी पण दीडपट वगैरे पाणी तुम्ही घेऊ शकता. ह्याला उकळी येऊ दे, तोपर्यंत मी साईडला गरम गरम भाकरी करून घेते. हे बघा चांगली उकळी आली आहे आता पाण्याला. एक आठवण सांगते तुम्हाला पीठ टाकता टाकता, आमच्या लहानपणी ना गजानन महाराजांची पालखी यायची आणि त्या तेव्हा प्रसादामध्ये ना पिठलं भाकरी आणि हिरव्या मिरचीचा ठेचा मिळायचा. ते पिठलं इतकं भारी लागत होतं ना, भाकरी आणि पिठलं आणि ठेचा, खूप मस्त होती चव त्याची. म्हणजे प्रसादाची चव छानच असते, पण ते गजानन महाराजांच्या पिठलं करताना नेहमी त्या प्रसादाची आठवण येते. चला आता पीठ टाकून घेऊ. थोडं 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 करतच पीठ टाकायचं, गडबड नाही करायची. तुम्हाला आत्ता हे गाठी वगैरे दिसत असल्या तरी त्यानंतर निघून जातात. मी पीठ टाकून घेते जेवढं गरज आहे तेवढं. अजून एक आयडिया सांगते तुम्हाला. आता तुम्ही म्हणाल पीठ किती टाकायचं, तुम्हाला अंदाज नाही आला, पीठ तर भाजून ठेवा व्यवस्थित, पण आता हे बघा पाण्याच्या हिशोबाने पीठ किती टाकायचं हे बघा, तो अंदाज येत नाही ना. हे बघा गाठी सगळ्या निघून जातात. पाणी उकळलं ना व्यवस्थित की गाठी प्रकार राहत नाही अजिबात. हे बघा आता किती घट्ट झालं, तुम्हाला अंदाज पण नाही घ्यायची गरज की एवढ्या पिठाला दीडपट पीठ पाणी घेऊ का ते घेऊ. आणि हे आता पातळ दिसतं, थोड्या वेळाने ते जसं जसं शिजत जाईल तसं तसं घट्ट होत जाणार. त्याच्यावरती ताट ठेवून आपण ते झाकून वाफ काढून घेऊया त्याला. हे मध्ये मध्ये झाकण काढून हलवून घ्यायचं. वाफ चांगली आली पाहिजे. आपण जरी पीठ भाजलं असलं तरी तो कच्चा जो घाण वास किंवा घाण चव लागते ती नको यायला. छान मस्त पिठलं झालं पाहिजे. त्यामुळे परत एकदा झाकण ठेवून मध्ये मध्ये हलवून घेऊयात आपण. हे बघा घट्ट होत जातं जसं जसं आपण त्याला ग म्हणजे वाफ येईल ना, आणि गॅसवर गॅस चालू असेपर्यंत बेसन असल्यामुळे ते घट्ट होत जाणार.
खाली लाग लागण्याची खूप शक्यता आहे, त्यामुळे मध्ये मध्ये झाकण काढून हलवत राहा. आता तुम्हाला जर वाटलं ह्या वेळ आत्ता अशा परिस्थितीमध्ये की पिठलं खूप घट्ट झालं आहे, परिस्थिती म्हणजे हे आत्ता शिजतंय ना आपलं, तेव्हा घट्ट वाटतंय आणि अजून घट्ट होणार आता ते, तर यावेळेस तुम्ही गरम उकळलेलं पाणी घालू शकता. उकळलेलंच पाणी घाला, कारण मग ती शिजण्याची प्रोसेस जी चालू आहे ती बंद न नाही पडणार. हे बघा, पिठलं झालेलं आहे. जसं मी म्हटलं, तुम्हाला जर का पातळ पिठलं पाहिजे असेल तर गरम पाणी वरून घाला. आणि आता भाकरी पण झाली आहे, मी वाढून घेते ताटामध्ये. हे बघा, ताट तयार आहे, गरम भाकरी आणि पिठलं. कांदा आवडत असेल तर साईडला हाताने फोडलेला कांदा. मस्तपैकी तयार आहे जेवण आपलं, पिठलं भाकरी.